हां
प्रेम भाईला जाम कामा दिले मी आज. बिचारा जे काम करतोय. आज काय काय काम आहे का तुला? पत्रवाले पण आणायचे, काल्या पिशव्या आणायची गार्बेजच्या.
हां ओके ठीक आहे. हां
तुम्हाला काय करायला सांगितलेलं? तुम्ही काय केलं? तुमचा कुठे आहे मॅनेजर? त्याला आत्ताच्या इथे बोलवा. मला माहिती आहे, त्याला आत्ताच्या तिथे बोलवा. ते फोन नको आहे, म्हणजे आता नको आहे दे.
ओके. हा न तर बरं मला ठेवत असेल चालेल मला हे फोन. परशील वाकडा होऊन.
रेडी,
चलो रोल कॅमेरा ऍक्शन.
रोलिंग,
ये बस कधी दिली कसं बसशील? हा सटा सटा बघत बसा.
कशी डोलं मारतस?
चला चला
ए चला डान्सर टीमला बोलव साहिल रूम मधून.
वाचली तू, तुला मारली असती आता याई मारली असती.
ए चला
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू ब्लॉग मध्ये. आणि सध्या आता मी चाललोय SR रिसॉर्टला. तिथे एक गाण्याचा शूट आहे आपल्या. बऱ्याच दिवसांनी गाण्याचा पण शूट आला आणि बऱ्याच दिवसांनी माझा ब्लॉग पण आला. जो मी काल एक ब्लॉग टाकलाय तो पण जर कोणी बघितला नसेल एक महिन्यापूर्वी, सॉरी एक महिन्यानंतरचा, तो पण जाऊन बघा. आणि आता सध्या तर माझी भाकरी आणायला सांगलेल्या, त्या हाणल्या, त्या घेतल्या म्हणजे, तरी पण अजून 10 भाकरी बाकी आहेत. आणि अजून बिर्याणी पण आणायला जायची, ती पण बाकी आहे. सध्या तर बघू जाऊन काय काय चालू आहे. सकाळी मी त्या माणसांना सोडून आलो तिथून, पण फोन नव्हता पाठी नेला, म्हणून मग ब्लॉग बनवायला जमला नाही. तर आता चला जाऊ आपण आणि तिथं नक्की काय काय चालू आहे ते बघू. याच्या आधी पण एक शूट झालेला त्याच गाण्याचा, पण तो काय व्यवस्थित झाला नव्हता आणि पावसामुळे थोडी गडबड झाली होती, शूट करायला काय जमला नव्हता. तर आता आपण जाऊन बघू काय विषय आहे त्या. इथं सध्या शूटचं काम चालूच आहे. आलो आलोच.
ते जाऊ दे सर्व पहिला भाकरी
मॅक तू नाही ऐकाच. भाकरी 25 आणल्या आणि 10 भेटता ना अजून.
ठीक आहे. आणि व्हेजवाल्याला फोन केला?
हां हां व्हेजवाल्याला त्याला नॉन या सांगितले ना बिर्याणी.
ओके. तुला आता जे आता तू लगेच तुला जायला लागेल.
हां का हां
तुला काय काय काम आहेत नाही का? प्रेम भाईला जाम कामा दिले मी आज. बिचारा जे काम करतोय. आज काय काय काम आहेत का तुला? पत्रवाले पण आणायचे, काल्या पिशव्या आणायची गार्बेजच्या.
हां ओके ठीक आहे. हां ठीक आहे.
मग आता काय करतो?
आता
काय आपण आहेच रे. कसा दिसतोय भाई?
एक नंबर, भारी भारी.
बरोबर दिसतोय ना? आणि आपलं चालू आहे ते टेक मॅडमचा.
टेक चालूच आहे. आणि इथं आपले डायरेक्टर सर आहेत.
Ready, roll camera, roll action.
तुम्हाला काय करायला सांगितलेलं? तुम्ही काय केलं? तुमचा कुठे आहे मॅनेजर? त्याला आत्ताच्या इथे बोलवा.
साईडला मागे हो, मागे हो.
मला माहिती आहे, त्याला आत्ताच्या तिथे बोलवा.
बोलवा म्हणजे बोलवा, मला माहित नाही. आता त्याला बोलवा, बोलवा त्याला इथे. कुठे आहे तो?
कट, परत घे. बोलवा इकडं. बोलवा म्हणजे बोला, मला माहित नाही. नाही, नाही, बोला, बोला.
असंच ना.
परत परत चल, परत चल, परत चल, चल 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 परत, टाइमपास नुसता. मुन्ना चल, घे, टाक स्मोक टाक.
आतापर्यंत फक्त एंट्रीचा सीन झालाय आणि अजूनपर्यंत काहीच नाही. आता जस्ट डान्सर लावल्यान, मग ते नाचतील म्हणून त्यांना जेवायला द्यायला लागेल. बिर्याणी आणले, मटायटम पण आणले ना आणला का?
मी नाही जाणार, श्रावण लागले,
हा श्रावण येणार ना, मला पण श्रावण आहे, बघू नको.
मी चाललो घरी. कोणी सांगले नॉनव्हेज आणायला, व्हेज आणायचा होता तर.
सगळी बसल्या जेवायला आणि आता आम्ही चाललो जरा आमचं थोडं एक काम आहे. Bye bye. जरा पनवेलला चाललो का आला गिरत ना टाकला. तर जरा एक कपडे इस्त्रीला पण द्यायचं होतं एक शूटसाठीच मॅकचं. आणि छोटासा काम असा होता, मोनाला घरी सोडायचे, तिला घरी सोडली का परत इथं यायचे. आणि मेन म्हणजे मॅकचं कपडे पण इस्त्री करायचे आणि थोडासा वडापावची पण ऑर्डर द्यायची संध्याकाळसाठी. तर आता सगळी जेवायला बसले ना सध्या, वाजल्या 5:10 मिनिटं आहेत 5ला. तर चला आपण जाऊन येऊ आणि मग बघू काय त्या. शूट तर जवळजवळ अर्धा पण नसेल झाला ना अजून.
आजचा इंट्रो झाला.
बेकार विषय, आत्ताशी इंट्रो झाले, नक्की आज होईल का बघू कसा काय काय विषय आहे त्या. तर चला जाऊन येऊ पनवेलशी. चला कपडे इस्त्री इस्त्री केलं, मोनाला पण घरात सोडली. आता फक्त जायचा बाकी आहे तो तिथं शूटचे ठिकाणी, तिथं जाऊ, सीटबेल्ट लाव. हा. गाडी बॉम्ब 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 बॉम्बला लागली. आणि बघू जाऊन काय विषय आहे त्या, कारण की आताच पाऊस येऊन गेला मस्त की जाम जोरात पाऊस आला. हे शूट थांबवलेला का हे कंटिन्यू केला ते बघायला लागेल फक्त. चला जाऊ.
बघू पुढं चौथा देतो तर अख्खी घे आणि असे उडवड सगळे.
बघ ना, पण बघणार आहे का ते असं?
हा पहिले बघशील, तीन बघशील तू आणि चौथा घ्यायच्या सगळे उडशील. हाय स्पीड आहे आपण बोलतो. ठीक आहे, एवढा काढून घे, मग बाकी पुढे पुढे पुढे
हे ड्रेसचा मग
बघू पुढे काय.
श्रेयस, काय तुझं काय म्हणणं काय?
शटर 100 करतोय.
पाऊस येतोय, लाईट.
माझं म्हणणं मला भूक लागली.
शटर 100 कर दो.
तुम्हाला सकाळपासून भूकच लागली.
माझं म्हणणं मला खायलाच देत नाही.
चिंगम दिला बी नाही आताच.
दिला का? माझा गाल आतमध्ये होतील तुझे.
भाई क्या आपका क्या कहना है?
कर दो, बंद कर दो फिर.
बंद करो.
काय? अरे भाई ते रिहर्सलच चालू आहे, आम्ही काय मस्त हे नाही करत आहे साई.
ड्रेस आणा ना. फोन नको माझा, मग फोन फोन ठेव तुझ्याकडे, फोन ठेव, फोन नको आहे.
ओके.
म्हणजे आता नको आहे दे.
हा न तर बरं, मला ठेवत असेल चालेल मला हे फोन.
पहिला उडला, दुसरा उडला, तिसरा
हातातच बुडवायचा आहे ना.
खेचून सगळे उडा असे आणि हाईटला उडा एकदम असे मस्त. वन टेक डायरेक्ट,
वन टेकच ना.
वन टेक. एवढा मग तू बोलतोय हे घ्या ते घ्या, एवढा लागली आपली बॅग.
घे चल, 5 6 7 गो.
अरे देतच नाही लवकर.
अरे एवढाच देणार ना
दे घे
आता. दाखव तिन्ही फेकू समजला.
तीन दे
हा हा, फटाफट दे,
घ्या पटपट यार.
फटाफट दे.
चल 5
तीन तीन घ्यायची आणि चौथ्याला असं वळून टाक.
आमचा डीओपी मदत करतोय, स्वतः उचलतोय सांग.
3 खेचणार आहे ती का दोनच फेकणार आहे?
हा तीन.
तीन.
लाजला आमचा डीओपी.
हा
काम नहीं हो रहा है.
काढ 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 पटपट काढ चल.
माझं वेट नको करू,
थांब जरा, काय चाललंय आमचं?
तू वेट नको करू माझा मॅट.
अरे हो तो निघतच नाही, चिटाकले.
अरे नुसतं घेताना नुसतं फेकतान.
होय अक्षू निघतच नाही एक एक. हे बघ ते एक साथ दोन झाले मग.
घे मरू दे.
लेके जाओ, लेके जाओ पंडित जी, लेके जाओ, लेके जाओ, लेके जाओ, लेके जाओ.
फुल पाखरू श्रेयस ते छान किती दिसते, फुल पाखरू आता काढा.
घे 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 घे, लगेच घे.
लगेच लगेच दुसरा लगेच.
नाही आला घे, नाही आला. मास्टरच घे स्लो.
अग ब्युटीफुल बघून तुझे रूप माझा
कॅमेऱ्यात बघू ना, असं मागे येईन मी.
सांगू तुझं काय म्हणणं आहे, काय विषय काय याचा?
काय ना, या पावसाने तर हाक आणले. पहिल्या पहिल्या दिवशी परला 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 थांबलाच नाही. आता गाणे तुला कॉपीराईट लागेल. थांबा काय, परत भेटतो तुम्हाला.
नाही लागणार कॉपीराईट आपल्याला, आपलाच गाणे आहे.
हा मग ठीक आहे, तरी पण जरा गाणी कमी होत्या, मग तुम्हाला बोलता मी काय विषय आहे.
गाणे आल्यावर टाकू आपण.
नुसतं hang hang hang
hang hang hang hang परशील वाकडा होऊन.
Power ranger SPD.
घे घे, पाहिजे का घे?
सेम सेम असाच केला सेम.
आता याची मजा बघा फक्त. स्टंप नाही लागत, नको जोरा मारायला लागत.
बघून तुझं रूप माझा Mind झाला, हार्ट बीट वाढली. अग ब्युटिफुल, बघून तुझं रूप माझा Mind झाला.
हँग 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 झाला, हँग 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 झाला, हँग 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 झाला, हँग हँग. वारा वारा निसता वारा. फायनली मित्रांनो आम्ही आता पॅकअप केला आणि आता आम्ही चाललो घरी.
बॅक.
उद्या परत शूट करायचं आहे, तर तोच मी उद्या पण ब्लॉग तसाच रिशूट करीन, दुसरा काय बनवणार नाही, कारण की पहिल्या दिवशी तर मी नाहीच बनवला, कारण की मी नव्हतो, मी जरा रिसॉर्टला, दुसऱ्या रिसॉर्टला होतो, बाहेर गेलतो.
तिसरी रिश, दुसरी रिशूट. वेल कमी आहे.
आता बनवलाय तर डायरेक्ट हाच कंटिन्यू करीन, डबल डबल माझ्यानंतर हिंमत नाही. सारखा सारखा पाऊस येते, सारखा सारखा किती बंद करायचा मी पण बघ ना,
सारखा खर्च वाढतंय, सारखा खर्च वाढतंय.
खर्च वाढला आमचा जाम बेकार. चला रे,
एसी चालू आहे.
तर चला मी चाललो घरी, जाऊन जेवण आणि गप झोपण, ब्लॉग काय बनवणार नाही.
चालू.
परत उद्या यायचं आहे.
हा परत उद्या यायचं आहे, मग उद्या सकाळी काय असेल ते कंटिन्यू करीन. तर आत्तापर्यंत बाय बाय, भेटू उद्या डायरेक्ट सकाळी.
रॉंग साईडला का लावले?
हा जा बाय. चला गुड मॉर्निंग. तर आता आम्ही फायनली इथून निघलो शूटला जायला. मॅक आधीच पोहोचलाय आणि भाईला एसी लावी होतो, बोलतो नको मी थंडावले बोलता, अर्धी 11 मास, अर्धी 11 मास नाही गेलं बोलतं.
हवा गेली त्याची, हवा गेलेली आहे सकाळी 5:30 वाजता.
हा तर चला आता जाऊ, गाडी स्टार्ट केली. गणपती बाप्पा मोरया.
आणि काल त्याचा शूटला धूर काढलाय. हा
काय टाकलं मी ब्लॉग मध्ये, कसला पिरवी गार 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 गार.
काल गुस्सा धुरत दूर केला ना.
तर चला जाऊ डायरेक्ट स्पॉट वर.
श्रेयसला आवाज दे, श्रेयसला.
श्रेयस
श्रेयस लाईट घेतली काय? नाही नाही, इकडे ये. Bye bye bye.
इकडे ये.
ओय.
उभे राहा, एक एक स्टेप पाठी जा.
एक एक स्टेप नाही, बाहेरून इन कर पुरा.
बाबा एवढं ओके, बाहेर जाताल मग आता बाहेर जा.
बाहेर म्हणजे इथे जागच नाही तर चाल बाहेर.
सेम सर स्लँड मध्ये असं बोलायचं. समजलं का? समजाल मेघा?
पाणी आण रे.
हा मग हो की नाही बोला.
ए, मी ड्रीम मध्ये आहे का माझून?
हो हो, चलो रेडी, रोल कॅमेरा
हा बस त्यातच बुडवायला लागेल. मॅकला आला टेन्शन.
रेडी.
बाहेर वा अजून.
हाय आपलं असं हे ना, टाइम स्लॅब आहे ना. ओके, रोल कॅ समजलं का? समजलं? थोडंसं बाहेर. Roll camera,
Mac Mac बदला.
चलो रेडी,
वेट
ॲक्शन.
वेट,
थांबा, ॲक्शन मास्टर मी लुबान, अरे लुबान वाले
लुबान दे ना. कुठं फिरू?
आ जाओ जल्दी.
ए चला रे, 3 वाजले, अजून संपला नाही अटेक.
सगळे बसले ना, मी सांगेल तेव्हा टॅप कर. ओके चलो रेडी, तिथेच ना मुन्ना
हा, आता तिथेच थांब मुन्ना, तिथेच थांब.
ए तुम्हाला वन टेक घ्यायचा आहे का सर्वांना?
असते कपडे उडवशील.
साहेब.
हेलिकॉप्टर थांबव जरा.
बस आता, आता देऊ नको.
बस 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 बस.
वारा नको देऊ, थांब, असू दे, तसंच असू दे. रेडी.
चलो, रोल कॅमेरा.
रोलिंग.
ऍक्शन. ये बस. कधी दिली कसं बसशील? हा, सटा सटा बघत बसा. टॅप कर.
आकाश जरा आत ये.
अरे हे सगळे, हा तू अजून आतमध्ये बस. हा, एवढा आत बस. तू पण आत.
आतमध्ये बस.
टॅप कर. कधी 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 बॅक उठ.
बॅग उठ आणि पळ, सगळे पळा आता वर. पळा बाहेर या. Okay, cut.
भाई, याला बोलतात मेहनत. तिकडे टेक चालू आहे, इकडे आमची मेहनत चालू आहे. हा, जाऊ दे, जोरात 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 जोरात. आपल्याकडे नको तिकडं. सध्या आता रिसेप्शनचं शूट चालू आहे. सध्या थोडं हा, आयरात आलाय.
आयरात आलाय.
थोडा बाजूला जरा बरं वाटेल. हा, okay, thank you Munna, thank you. नाही, तो आयरात आलेला ना मगाशी.
डबा.
आयर पडलेला.
अक्का.
थोडा बघ एकदा फ्रेम अशीच होतो का आम्ही?
शिकला तो आता 2-3 दिवसात कसं.
प्री वेडिंग परत आयरात आला बघ. पॉकेटमध्ये येतो तुम्ही.
आता खाली टाक, लोबान स्पेशलिस्ट.
लोबान स्पेशल.
तो शिकला लोबान कसा फिरवायचा.
नाही. आपण आहे ना आता त्याचं फक्त नाव असं टाकू, म्हणजे डिस्क्रिप्शन मध्ये लुबान स्पेशलिस्ट.
कॉन्टॅक्ट.
कॉन्टॅक्ट संजू काय मुन्नाजी, मुन्ना नाही, मुन्नाजी.
मुन्ना. लोबानवाला.
मुन्नाजी कहो, मुन्नाजी.
प्रणील चमकतोय बघ कसा.
चमकी बघ थोबाडावर, चमकी बघ. हा, जा जा जा.
तुम्हाला जान छोटा मानता.
हे आता पकरा बकरी घालायची का?
कट बोलल्यानंतर बोललो, सेम घे.
ना, आपलं टपली गेलो.
मी बांधल्याच्या नंतर की बरोबर आहे.
बाबो. लई मारतील रे.
आपण टपले ना.
माझ्यावर राज्य नाही पण.
मॅग बघ मागची कसं डोलं मारतोस, मागची मागची डोलं मारतोस.
चलो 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 चला.
ए चला, डान्सर टीमला बोलव साहिल रूम मधून.
वाचली तू, तुला मारलीस ती आता याई याई मारलीस ती.
ए चला.
ती तुझ्या डोळ्याला रुमाल लावून मारणार होती.
झालं इथलं.
चला चालू आता दुसऱ्या स्पॉटवर. भाई याला बोलतो खरी मेहनत.
मी सांगेल तेव्हा थांबव.
तू थोडीशी बाहेर हो ना, तू एवढी चिटकायला काय घेतली?
भाई मेहनत बघ, मेहनत खूप आहे.
बघून तुझं रूप माझा
जा होते का?
शिकवण दे म्हटलं पटकन.
हा झाली चालू. हा ओके, हा थोडा वरती तर दिसलं पाहिजे.
हो दे पण करून दे.
सर कोणतं लावू सर?
तुम्हाला पटेल ते लावा. आमच्याकडे टॅलेंटेड आहे दीक्षू पण आहे आणि हा सुद्धा आहे, नवीन मेकअप आर्टिस्ट आहे, प्रेमिका नाव आहे ईसा आणि खूप खूप छान मेकअप करते.
हो.
कोणाला ऑर्डर द्यायचं असेल तर बिंदास आमच्या प्रेमिकाला द्या तुम्ही.
तर आता मी लावायला घेते, तर तुम्ही बघा हा.
बस बस बस.
जाम बेकार.
गाईज बराचसा शूट झालाय आणि आता फक्त रिसेप्शनचा शूट बाकी आहे. तेवढा पण शूट झाला का मग नंतर फायनल होईल आणि पॅकअप सुद्धा होईल. तर बाय. आता तुम्ही बघू शकता मॅक जाम फास्ट बोलणार आहे.
ही रांझासारखी आपली लव्ह स्टोरी गाजणार आहे, सारी दुनिया आता बोलेल आपण परफेक्ट कपल शो बोलणार आहे.
कडक कडक.
चल. ये इकडे बघ, इकडे बघ, स्लोमो बघ.
भाई काय भांडणं चाललेत, कधीपासून मी मजा बघतोय.
नाही मला
भांडू नका, काजू कतरी भेटेल सर्वांना भेटेल.
मला भेटली का तुला?
सांगू
हिने 3 खाल्ल्या, देवा शपथ, देवाची शपथ.
मला वास पण नाही भेटला, मला वास पण नाही भेटला काजूकतरीचा.
आई आई काय काय तुला अजून अजून एकदा खरं वाटेल बघायचं. परम शपथ 3 खाल्ल्या.
अरे तू किती खाल्लेस ते सांग. त्यानेच दिलं मला.
आम्ही पण 3 खाल्ल्या, मी मान्य करतो. हे पण मी आहे ते खरा बोललो. 3 खाल्ल्या का नाही? खरा बोल, एकदम खरा बोल.
हो, पण तू दिलास ना आणून, त्याने दिला.
हा मग हो, पण तुला एक पण दिली नाही.
तुला वाटलं का मला द्यावा म्हणून?
तू कामात बिझी होतास ना तिथे, हुसकवलं असतंस मग.
अच्छा खाऊ
हो हो हो, हा हा बघितला, हे कारण आहे, कारण
ऑफर केलं हुसकला मला बोल तू मग काय तेव्हा.
किती वेळा ओरडलास मला, बाजूला बाजूला बाजूला.
हॅलो बाजूला हो बोललो, तू टाइमपास करून
कामाच्या वेळी काम.
मग तू काम करत होत.
तुला.
मी.
फायनली चीन टपाक डम डम.